शांतिगिरी महाराज नाशिकमधून निवडणूक लढवण्याच्या भूमिकेवर ठाम आहेत. मात्र खासदार श्रीकांत शिंदे यांनी कार्यकर्ता संवाद मेळाव्यात नाशिक लोकसभा मतदारसंघाची जागा शिवसेनेला मिळणार असून त्या जागी हेमंत गोडसेंना उमेदवारी मिळेल असं जाहीर केलंय. मात्र निवडणूक लढणारच आणि ती जिंकणारच असं शांतिगिरी महाराजांनी म्हटलंय. शिवसेना नेते रामदास कदम यांनी भाजपवर गंभीर आरोप केले होते. त्याला भाजप नेते विनय नातूंनी जोरदार उत्तर दिले. 2009 मध्ये तुम्ही पडलात, त्याची सुरुवात आपणच केली होती असं नातू म्हणाले. 2009 मध्ये युती असतानाही भाजपनं पाडलं असा आरोप रामदास कदमांनी केला होता. त्याला नातूंनी प्रत्युत्तर दिले. शिरूर लोकसभा मतदारसंघात उमेदवारी आधीच आजी माजी खासदारांमध्ये जुगलबंदी रंगली. नंदीबैल आणि पोपटाची उपमा देत आढळराव पाटील आणि अमोल कोल्हेंमध्ये चांगलीच जुंपली. नागपुरात नितीन गडकरींच्या समर्थनार्थ विविध सामाजिक संस्था एकवटल्यात. नितीन गडकरींची बिनविरोध निवड का नाही असा सवाल या सर्वांनी उपस्थित केलाय. राहुल गांधी नंदुरबारमध्ये येताच भाजपचा काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. नंदुरबारचे माजी पालकमंत्री पद्माकर वळवी भाजपमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. पद्माकर वळवी हे माजी क्रीडा मंत्री आहेत, तसंच ते काँग्रेसचे नेते आहेत. आम्ही सरकार बनवलं म्हणून भाजप सत्तेत आहे अशी टीका बच्चू कडूंनी भाजपवर केली होती. त्यांच्या या टीकेला भाजप नेते प्रवीण दरेकरांनी जोरदार प्रत्युत्तर दिले. बच्चू कडू एका मतदारसंघापुरते आमदार आहेत असं म्हणत दरेकरांनी बच्चू कडूंचे कान टोचलेत. आचारसंहिता लागू होण्यापूर्वी नवनीत राणा रवी राणा दाम्पत्यानं मेळघाटात केलेलं साड्या वाटप वादाच्या भोवऱ्यात सापडलं. या साड्या आहेत की मच्छरदाणी असा सवाल आदिवासी महिलांना पडलाय. दरम्यान माझी आई जी साडी नेसते त्याच साड्या मी आदिवासींना भेट दिल्या अशी प्रतिक्रिया आमदार रवी राणा यांनी दिली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची अखिल भारतीय प्रतिनिधी सभा 15 ते 17 मार्च दरम्यान आयोजित केली आहे. लोकसभा निवडणुकांपूर्वी रेशीमबाग स्मृती मंदिर परिसरात होत असलेल्या या प्रतिनिधी सभेला 1400 प्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. प्रतिनिधी सभेपूर्वी संघटनात्मक पातळीवर बैठकांचं सत्रही सुरू झालंय. उद्धव ठाकरे 2 दिवसांच्या विदर्भ दौऱ्यावर आहेत. आज कारंजा आणि वाशिममध्ये त्यांचा जनसंवाद मेळावा होतोय. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांचा हा दौरा आहे. दुपारी 12 वाजता थोड्याच वेळात कारंजामध्ये त्यांची जाहीर सभा होणार आहे. तर संध्याकाळी 6 वाजता वाशिममध्ये ते जनतेशी संवाद साधतील. उद्धव ठाकरेंच्या दौऱ्यानिमित्त त्यांच्या विरोधात बॅनरबाजी करण्यात आली आहे. शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाच्या खासदार भावना गवळी यांच्या समर्थकांनी बॅनरबाजी केली. जय श्रीराम म्हणणार, भावना गवळींना निवडून आणणार असा मजकूर या बॅनरवर लिहिला आहे.
नाशिकमध्ये शरद पवार यांचं जल्लोषात स्वागत झालं. आतषबाजी आणि तुतारी वाजवत कार्यकर्त्यांनी पवारांचं स्वागत केलं. शरद पवार 2 दिवसीय नाशिक दौऱ्यावर, आज त्यांची निफाडमध्ये बैठक आहे. सीएए अर्थात नागरिकत्व सुधारणा कायदा प्रकरण सुप्रीम कोर्टात पोहोचले. केंद्र सरकारनं काढलेल्या अधिसूचनेविरोधात आज सुप्रीम कोर्टात सुनावणी होती. या कायद्यामुळे अल्पसंख्याकांचं नागरिकत्व धोक्यात येणार असा आरोप खरगे आणि ओवेसींनी केला. मात्र खरगे आणि ओवेसी खोटं बोलून जनतेची दिशाभूल करतायत असा पलटवार गृहमंत्री अमित शहा यांनी केलाय. राज्य मंत्रिमंडळाची आज कॅबिनेट बैठक होते. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वीची ही शेवटची बैठक मानली जाते. आजच्या कॅबिनेटमध्ये अनेक निर्णयांना मंजुरी मिळू शकते. तसंच रेल्वे स्थानकांच्या नामांतराचा प्रस्ताव मंजूर करण्यात येईल.
त्यामुळे सर्व सकल समाज बांधवांना विनंती आहे, स्टेजवर आपण कुणीही गर्दी करायची नाही.
जरांगेंनी पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीसांवर गंभीर आरोप केलेत. राज्यात कुठेही भाजपच्या कार्यकर्त्यांकडून आपल्यावर हल्ला केला जाईल म्हणून फडणवीसांनी आपल्यासोबतचा पोलीस बंदोबस्त कमी केल्याचा आरोप जरांगेंनी केला. ते लातूर जिल्ह्यातल्या अहमदपूरमध्ये बोलत होते.
येत नाही, फक्त चलायला मला मोकळा रस्ता करून द्या.
राज्यातील 1000 महाविद्यालयात कौशल्य विकास केंद्र सुरू होणार आहेत. कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी ही माहिती दिली. पहिल्या टप्प्यात 100 कौशल्य विकास केंद्र सुरू केली जाणार आहेत. त्यामुळे राज्यात किमान 20,000 युवक युवतींना प्रशिक्षण मिळणार आहे. शिक्षक पात्रता आणि शिक्षक अभियोग्यता चाचणी केव्हा घेणार याचं वेळापत्रक 5 एप्रिलपर्यंत सादर करण्याचे आदेश प्रतिवादींना मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं दिलेत. या प्रकरणी नोटीस काढत हे आदेश देण्यात आलेत. शिक्षक भरतीतील पात्र उमेदवारांना दाखल केलेल्या रिट याचिकेवरून औरंगाबाद खंडपीठानं हे आदेश दिलेत. सोलापुरात उन्हाचा पारा वाढलाय. यंदाच्या मोसमात 39.8 अंश सेल्सिअस इतकी उच्चांकी नोंद झाली. दर दिवसाला तापमानात 0.1 ते 0.2 सेल्सिअसनं वाढ होती. फेब्रुवारीपासूनच सोलापूरचा पारा राज्यात सर्वाधिक आहे. उन्हामुळे नागरिकांचे मोठे हाल होत आहेत. अमरावती जिल्ह्यातील 79,000 शेतकरी पीक विम्याच्या प्रतीक्षेत आहेत. 2022-23च्या खरीप हंगामात 69,000 शेतकऱ्यांनी पीक विमा काढला होता. त्यानुसार वर्षभरापूर्वी 123 कोटींचा परतावा मंजूर करण्यात आला. मात्र अजूनही शेतकऱ्यांना एक रुपयाही मिळालेला नाही. त्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत आहे. सांगलीच्या माळ बंगल्यावरील जलशुद्धीकरण केंद्राची साफसफाई पालिकेनं सुरू केली. त्यामुळे शहराचा पाणीपुरवठा आज बंद ठेवण्यात आलाय. त्यामुळे पाणी जपून वापरण्याचं आवाहन महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागानं केलंय.
गोंदिया जिल्ह्यातील बोरगावमध्ये 3 युवकांनी पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन केलं. मागणी करूनही ग्रामपंचायतीच्या भ्रष्टाचाराची चौकशी होत नाही असा आरोप या तरुणांनी केलाय. जोवर चौकशी करून दोषींवर कारवाई होत नाही तोवर हे आंदोलन सुरूच राहणार असा पवित्रा या तरुणांनी घेतलाय. देहू नगरीतील इंद्रायणी नदी जलपर्णीच्या विळख्यात आहे. अवघ्या काही दिवसांवर बीज सोहळा येऊन ठेपलाय, तरीही नदीची दुरवस्था पाहून प्रशासन ढिम्म असल्याचं दिसतंय.
पण आता ही देवाची आळंदी राहिली का? ते पाठीमागं पण ड्रेनेज आलेलं आहे, त्याचाही.
नदीपात्रात सांडपाणी मिसळत असल्यानं मोठ्या प्रमाणात प्रदूषण होऊन परिसरात दुर्गंधी पसरते. पर्यावरणप्रेमींनी यावर नाराजी व्यक्त केली आहे. व्हॉट्सअपनं एक नवं चॅट लॉक फीचर आणलंय. यात तुम्ही आपल्या प्रायव्हेट चॅटला हाईड करू शकता. त्यामुळे तुम्ही व्हॉट्सअपमधील स्क्रीनच्या वर स्क्रोल केलं तरी लॉक चॅट्स दिसणार नाहीत. यासाठी तुम्हाला एक कोड सेट करावा लागतो आणि तो सिक्रेट कोड टाकल्यानंतरच तुम्ही लॉक चॅट पाहू शकाल. यंदा दिल्लीत 3 दिवसीय इंडिया इंटरनॅशनल EV एक्स्पोचं आयोजन करण्यात आले. 15 मार्च ते 17 मार्चपर्यंत EV expo असणार आहे. या कार्यक्रमाला 10 देशातील 150हून जास्त कंपन्यांनी सहभाग घेतलाय. नाशिक जिल्ह्यातल्या चिखलओहोळमध्ये एका प्लास्टिक कारखान्याला भीषण आग लागली. या आगीत लाखोंचं नुकसान झाले. आगीत गिट्टी मशीन आणि प्लास्टिक रॉ मटेरियल जळून खाक झाले. अग्निशमन दलानं आग आटोक्यात आणली, मात्र आगीचं कारण अजून कळलेलं नाही. सुरगाणा तालुक्यातील वांजूळपाडा गावात दगड लागल्यानं तरुणाचा मृत्यू झाला. विहिरीच्या खोदकामावेळी फायरमुळे 2 दगड उडाले. त्यातला एक दगड तरुणाच्या डोक्याला लागल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाला. उत्तर प्रदेशच्या आग्र्यामध्ये मध्यरात्री एका पार्किंगला अचानक आग लागली. यात पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या गाड्या जळून खाक झाल्यात. यात काही बसचा देखील समावेश आहे. या दुर्घटनेमुळे वाहन मालकांचं मोठं नुकसान झालं. उत्तर प्रदेशच्या नोएडामध्ये एका ढाब्यालाही भीषण आग लागली. या आगीत ढाब्यातलं संपूर्ण साहित्य जळून खाक झाले. काही सिलेंडरचा सुद्धा यावेळी स्फोट झाला. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची माहिती. पुण्यात विनापरवाना अफूची शेती केल्याचं उघड झालंय. पुण्यातल्या किरकिटवाडीत ही अफूची शेती केली होती. या प्रकरणी पोलिसांनी दोघांना अटक केली. अफूची लागवड दिसू नये म्हणून दोघांनी कांद्याच्या पिकात अफूची शेती केली होती. शेतात ढाल टाकत 14 किलो अफूची बोंड लागलेली 178 झाडं नष्ट केली आहेत.